वर्णू तुझे महिमा, दीन बंधू दयाळू पूर्ण, भाव भयाचे करुणी मोचन, कैवल्य दान देसी तू, कैवल्य दान देसी. मग या ठिकाणी भगवंताचं वर्णन करीत असताना महाराज सुंदर असं प्रमाण महाराज या ठिकाणी सांगून जातात. भगवंत कसा आहे, भगवंत कसा आहे हे जर आम्हाला सांगायचं असेल तर भगवंताची कीर्ती कशी आहे, भगवंताचा आधार कसा आहे. ज्या जीवावरती महाराज त्या सद्गुरूची कृपा झाली, सद्गुरूचं महाराज ज्या जीवावरती महाराज छत्र उभं राहिले त्या जीवाला काहीच कमी पडत नाही. मग या ठिकाणी तो भगवंत कसा आहे, त्या भगवंताचं वर्णन करीत असताना महाराज सांगतात जय जय सद्गुरु महामेरू. अरे भगवंता तू कसा आहेस, एखाद्या महामेरू पर्वतासारखा आहेस की जी गोष्ट त्या ठिकाणी महाराज कसल्याच तिन्ही ऋतूला त्या ठिकाणी ढासळत नाही, तिथी तिन्ही ऋतूला त्या ठिकाणी डगमगत नाही, असा असणारा तू सद-, भगवंत सद्गुरू आहेस.
हा.
ऊन, वारा, पाऊस आणि या तिन्ही गोष्टीमध्ये ज्याला प्रतिक्रिया देण्याचं सामर्थ्य आहे असा असणारा त्या पर्वतासारखा उभार असणारा तू भगवंत. मग त्याची कीर्ती कदा काळी न डगमेना म्हणलं. म्हणून असा तू भगवंत या ठिकाणी ज्या जीवाला आधार देतोस, आणि आधार कसा देतोस की जो संसार सागर दुस्तर भ्रांती मायापूर, मग कैसा उतरू मी पहिले पार देवा तू येई बा. मग या जीवाला या संसाररूपी सागरामधून, या भवसागरामधून, या भवदुःखामधून तारून त्या ठिकाणी सुखाच्या प्राप्तीस त्या ठिकाणी जीवाला पात्र करणारा तू देव. मग या ठिकाणी या कार्याच्या प्रारंभी आम्हाला त्या ठिकाणी भगवंताला का बोलवायचं, भगवंताला का हाक मारायचं, भगवंत वाचून महाराज या ठिकाणी तारणारा आणि आमच्या जीवाचा उद्धार करणारा कैवल्य पदाचा त्या ठिकाणी आम्हाला गुन्ह्याशी जर व्हायचं असेल तर महाराज सद्गुरूची आमच्यावरती कृपादृष्टी लागते. मग तोच सद्गुरू आमचा आदिगण आहे, तोच सद्गुरू आमचा कार्याचा प्रारंभी आहे, तोच सद्गुरू आमचा शेवटच्या क्षणापर्यंत ज्याची आम्हाला महत्वाची गरज आहे. जसं आम्हाला समोरच्या भजनाने आमच्या सांगून गेले की आदिगण कोणाला म्हणाव, मग गण कोणता आधीचा होय, कोण्या गणाला आम्ही भजाव, मधला कोणता होय, आधीचा कोणता होय, शेवटचा कोणता होय. महाराज ज्याला एकच देव महाराज सुरुवातीपासून तर शेवट शेवटपर्यंत ज्याला एकाच देवाला म्हणता येतो की जसं सुरुवातीच्या महाराज त्या ठिकाणी लग्नापासून तर मरेपर्यंत जिनं एकाच नवऱ्याला नवरा म्हणलंय तिलाच पतिव्रता. मग तसंच आम्हाला सुद्धा आमचा धर्म बाळगत असताना.